नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज दिवाळी रेसिपीमध्ये मी बनवलेली आहे खुसखुशीत शंकरपाळी. बिस्किटापेक्षाही अतिशय खुसखुशीत ही शंकरपाळी होतात आणि एक एक शंकरपाळीला सुद्धा पदर सुटलेला तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता तुम्ही किती सारे लेयर्स पडलेले आहे आपल्या शंकरपाळीला. ना आपल्याला पाक करायचा किंवा ना पिठी साखर करायची किंवा दूध न टाकता आपण आज खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. ह्या पद्धतीने तुम्ही जर शंकरपाळी केली तर ना तेलात विरघळणार, ना फसणार, ना तुटणार, काहीही न होता अखेरीपर्यंत तुमची शंकरपाळी जशीच्या तशीच राहणार आणि खराबसुद्धा होणार नाही, कारण की यामध्ये आपण दूध वापरलेलं नाही. दुधामुळे लवकर शंकरपाळी खराब होतात. 2 महिनेसुद्धा तुम्ही शंकरपाळी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा, अतिशय खुसखुशीत ही शंकरपाळी झालेली आहे. 2 बोटांनीसुद्धा तुम्ही चुरा करू शकता. ते बिस्किटापेक्षाही इतकी खुसखुशीत ही शंकरपाळी झालेली आहे. दिवाळी फराळ रेसिपीमध्ये माझी ही तिसरी रेसिपी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण बघा तुम्ही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शंकरपाळी पाहणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला पीठ भिजवण्यासाठी मोठं ताट घ्यायचं आहे आणि मोजण्यासाठी वाटी किंवा कप घ्यायचा आहे. सर्वांकडेच कप असतात असं नाही, तर मी आज तुम्हाला वाटीच्या मदतीने परफेक्ट शंकरपाळीची रेसिपी शेअर करणार आहे. सुरुवातीला आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. चाळल्यामुळे खूप छान शंकरपाळी होतात. तर इथे मी 4 वाटी मैदा घेणार आहे. 4 वाटी म्हणजेच की वजनी म्हणाल तर 1 किलो मैदा होते. तर 1 किलो मैद्याची मी शंकरपाळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर छान मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. सुरुवातीला चाळल्यामुळे काय होते, आपली शंकरपाळी खुसखुशीत होते, त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. नंतर टाकायचं आहे कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि ज्या वाटीने मी 4 वाटी मैदा घेतला त्याच वाटीने मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. फ्रीजमधलं अजिबात घ्यायचं नाही. फ्रीजमध्ये जरी असलं तरी पण सुद्धा बाहेर काढून ठेवायचं आणि नंतरच आपल्याला मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, टाकल्यानंतर आपल्याला असं चोळून चोळून दोन्ही हातांनी छान चोळायचं आहे. चोळल्यामुळे काय होते, कणाकणाला तूप लागतं आणि शंकरपाळी आपली खुसखुशीत होते. तर बघा, मुठ्ठी बनलेली आहे. तर आपलं परफेक्ट मोहन शंकरपाळीला झालेलं आहे. तर हे आपल्याला असं पीठ, संपूर्ण पीठ आपल्याला एका जागेवर करायचं आणि 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तूप छान आपल्या पिठाला मुरेल. नंतर करायचं आपल्याला साखर पाणी. तर आपल्याला साखर बारीक न करता आज आपण शंकरपाळी तयार करणार आहे. तर त्याच वाटीने मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे. 4 वाटी मैद्याला 1 वाटी साखर पुरेशी होते. जास्त जर घ्याल तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकतात, त्यासाठी 1 वाटी साखर घ्यायची आहे. तर हे आपल्याला साखर विरघळेपर्यंत गरम करायचं आहे पाणी.
फक्त साखर विरघळायची आपल्याला, पाक वगैरे काही न करता आपल्याला साखर विरघळून पाणी थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही 15 मिनिटं झालेले आहे. तर मैदासुद्धा आपला छान मुरलेला आहे तुपामध्ये. तर हे आपल्याला गाठी फोडून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पोळीच्या कणिकसारखं अजिबात मळायचं नाही. हलक्या हाताने आपल्याला फक्त मैदा आपल्याला गोळा करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच करायचं आहे. तुमची अजिबात शंकरपाळी तेलात विरघळणार नाही किंवा फसणार नाही. तर असं थोडं थोडं साखरचं पाणी टाकून आपल्याला शंकरपाळीचं पीठ मळायचं आहे.
एकदम हलक्या हाताने आपल्याला पिठाचा गोळा तयार करायचा आहे, अजिबात कणिकसारखं मळायचं नाही.
माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा शंकरपाळी करून बघा, अजिबात खराब होणार नाही तुमची शंकरपाळी.
तर एकाच वेळेस आपल्याला साखर पाणी यामध्ये टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं आहे.
तर बघा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर पिठामध्ये आपल्याला क्रॅक असे पडलेले असायला हवे, तेव्हाच आपली शंकरपाळी छान पदर सुटलेली होतात.
तर बघू शकता तुम्ही परफेक्ट आपल्याला साखरचं पाणी लागलेलं आहे, 1 चमचा उरलेला आहे फक्त. तर याच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट करून घेऊ शकता.
तर हे आपल्याला 1 ते 1.5 तास छान झाकून ठेवायचं आहे. तर बघा 1.5 तास झालेला आहे. झाकून ठेवल्यामुळे काय होते, आपलं पीठ छान मुरतं आणि शंकरपाळी
खुसखुशीत होतात.
तर बघा मी 4 गोळे करून ठेवलेले आहे. उरलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ड्राय होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची, जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. पातळ केली तर आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार नाही आणि जास्त जाड केली तर शंकरपाळी तेलामध्ये तळणार नाही. तर अर्धा इंच साईज असला पाहिजे आपल्या शंकरपाळीचा. तर बघा पोळी लाटून घेतलेली आहे मी. ते साईडच्या कडा आपल्याला कापून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली शंकरपाळी छान आकारात तयार होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला कडा कट करून घ्यायच्या आहे. नंतर आपल्याला ज्या आकाराच्या पाहिजे शंकरपाळी कट करून घेऊ शकता, लहान मोठ्या कशाही पद्धतीच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळी पाडून घ्यायची आणि सुरीच्या मदतीने अशी कडा सोडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही तळण्या अगोदरच आपल्या शंकरपाळीला लेयर्स आलेले आहेत. तर बघा सुरुवातीला मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त कडकडीतसुद्धा नसावं आणि थंडसुद्धा नसावं. थंड जर राहिलं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळतात आणि जास्त जर गरम राहिलं तर शंकरपाळी वरतून लाल होतील आणि आतमधून कच्च्या राहतील आणि त्याला लेयर्ससुद्धा येणार नाही. तर मीडियम तेल गरम करायचं आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळी तळायची आहे. तर बघा उलटणीच्या मदतीने आपल्याला शंकरपाळी घ्यायची आणि तेलामध्ये अलगद सोडायची आहे. थोडंसं होऊन द्यायचं तेव्हाच आपल्याला झारा शंकरपाळीला लावायचा आहे, नाहीतर टाकल्या टाकल्या जर आपण झारा लावला तर आपली शंकरपाळी तेलामध्ये तुटू शकतात. तर बघू शकता तुम्ही तळण्या अगोदरच आपल्या शंकरपाळीला किती सारी पदर सुटलेली आहे. अतिशय खुसखुशीत ही शंकरपाळी होते. मीडियम गॅसवरती आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी खरपूस शंकरपाळी तळलेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्हीसुद्धा या दिवाळीला या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता तुम्ही छान अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. बघू शकता तुम्ही किती मस्त अशा लेयर्स आलेल्या आहे आपल्या शंकरपाळीला. तर बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला किती साऱ्या लेयर्स एक एक शंकरपाळीला आपले लेयर्स आलेले आहेत. तर बाकीच्या सुद्धा मी शंकरपाळी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही बिस्किटापेक्षा खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.